नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, राज्य मंडळ पुणे यांच्यामार्फत राज्यातील नऊ विभागीय मंडळामार्फत म्हणजेच पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, अमरावती, कोल्हापूर, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावीची परीक्षा उद्यापासून म्हणजे एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे आणि ती सतरा मार्चपर्यंत चालणार आहे. या परीक्षेसाठी राज्यातून पाच हजार एकशे तीस मुख्य केंद्रातून सोळा लाख अकरा हजार एकशे सहा विद्यार्थी नोंदणीकृत झालेले आहेत आणि या विद्यार्थ्यांची परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी पुरेशी झोप, चांगला आहार आणि अभ्यास करून जाण्याचे आहे. विद्यार्थ्यांनी आता जास्त अभ्यास न करता केलेल्या अभ्यासाची रिव्हिजन म्हणजे त्याचं मनन चिंतन करून विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरे जावे. प्रशासनामार्फत परीक्षेची पूर्ण तयारी झालेली आहे. राज्यामध्ये दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत ज्या काही फेब्रुवारी मार्चच्या परीक्षा झाल्या त्यातली कोरोनाची वर्षे वगळून म्हणजे दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस वगळून ज्या हे वर्ष वगळून ज्या दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत ज्या ज्या ठिकाणी गैरमार्ग प्रकरणं घडली अशी एकूण सातशे एक गैरमार्गाची सेंटरची यादी आमच्याकडे आहे, डिव्हिजननी आहे. आणि या सातशे एक केंद्रावर पूर्णपणे केंद्र संचालक, पर्यवेक्षक, त्याचबरोबर तिथले चतुर्थ श्रेणी कर्मचारी, त्याचबरोबर लिपिकवर्गीय कर्मचारी पूर्णपणे बदलले जाणार आहेत. त्याचबरोबर यावर्षी ज्या ठिकाणी गैरमार्ग होतील त्या ठिकाणची मान्यता, त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द होणार आहे. याचा विचार करून चांगल्या पद्धतीने निकोप वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी सर्व जिल्हा प्रशासन, राज्य मंडळ, राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. अनेक ठिकाणी ड्रोनद्वारे किंवा व्हिडिओ शूटिंगद्वारे चित्रीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे एखादा विद्यार्थी किंवा एखादा परीक्षेला मदत करणारे, परीक्षेला गैरमार्गाला मदत करणारे, गैरमार्गाला उद्युक्त करणारे हे जर काही असे व्यक्ती सापडल्यास त्यांच्यावर निकषानुसार, नियमानुसार गुन्हा दाखल होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षा सूचीनुसार शिक्षा होईल.
मंडळाच्या शिक्षा सूचीनुसार. त्यामुळं ह्या शिक्षा सूचीचं सुद्धा वाचन आम्ही यापूर्वीच विद्यार्थ्यांना समोर केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला आपण गैरमार्ग केला तर कुठल्या शिक्षेला सामोरे जाऊ शकते याचा सुद्धा विद्यार्थ्यांना विचार करावा. आणि परीक्षा ही काही जीवनाची अंतिम परीक्षा नाही, जीवनात अनेक परीक्षेला आपल्याला सामोरे जायचं आहे. त्यामुळे ही परीक्षा सोपी असते. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आणि चांगल्या मार्गाने या परीक्षेला जर सामोरे गेलं तर विद्यार्थी निश्चितपणे या परीक्षेत यशस्वी होऊ शकतो. विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांनी अभ्यास करून परीक्षेला सामोरं जावे. राज्य मंडळामार्फत, राज्य शासनामार्फत या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.